शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी पवन देशमुख. हळद पिकाबद्दल आपण नेहमी चर्चा करत असतो. ज्यावेळेस आपल्याला हळद लावायची असते, आम्ही नेहमी सांगतो की त्याची तयारी ही आदल्या वर्षी आपण करायला पाहिजे. म्हणजे आपलं बेणं निवड आपण चांगल्या प्रकारे करायला पाहिजे. संत तुकाराम महाराजांनी सांगितलेले आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. म्हणजे जर तुमचं बियाणं चांगलं असेल तर तुमच्या उत्पन्नामध्ये आपण बाकीच्या गोष्टी करू शकतो, नाहीतर आपला खर्च वाया जाते. सेम कंडिशन आमच्या मित्रासोबत झालेली आहे. आज आपण वसीम घनकर यांच्या शेतामध्ये आलेलो. यांनी काळजी भरपूर चांगली घेतलेली आहे, एकदम चांगल्या प्रकारे शेती करतात, नियोजन एकदम व्यवस्थित आहे. पण यांना बेण्यामध्ये कुठेतरी याची फसवणूक झालेली आहे. बेणं पाहिजे तर त्या क्वालिटीचं त्याला बेणं मिळालं नाही, त्यामध्ये मिक्स व्हेरायटी मिळालेली आहे. आता आपण पाहू शकता इथं करपणं चालू आहे. आज रोजी करपा नाही हो, पण अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करून सुद्धा ही अशा प्रकारची हळद आहे. हिचं पान लांबट आहे आणि देठ लांब आहे, म्हणजे ही लवकर येणारी व्हेरायटी आहे. तर इथं आपण खर्च करून सुद्धा आता पाहू शकता करपा हे जास्त प्रमाणात दिसत आहे, म्हणजे पानं पूर्ण करपा लागले. शेतकरी बंधूंना जर बियाणं व्यवस्थित असतं आणि आज रोजी यायचं नियोजन आहे, अशी जर याचं पूर्ण शेताला नियोजन असतं तर साहजिकच आज हळदीमध्ये मी दिसलो नसतो, अशा प्रकारची हळद असती. म्हणजे नियोजन व्यवस्थित आहे, फक्त काय झालेलं आहे की बेण्याची निवड चुकली किंवा बेणं घेताना आपण त्या प्रकारच्या क्वालिटीचं बेणं पाहिला गेला नव्हता त्या प्लॉटचा की हे अशा प्रकारचं आहे, त्याच्यामुळे आता हे असा प्रादुर्भाव झालेला आहे. यांचं उत्पन्न यावर्षी घसरणार आहे. जे शेतकरी पुढच्या वर्षी हळद लावणार आहेत, ज्यांना बेणं खरेदी करायचं त्यांनी आजच ज्याच्याकडून आपल्याला बेणं घ्यायचं त्याचा प्लॉट पाहून या की त्यानं काळजी घेतलेला आहे का, कुठे सड लागलेली आहे का, हुमणी लागली होती का, अन्नद्रव्य व्यवस्थापन व्यवस्थित आहे का, त्याला उत्पन्न किती झालं. जर त्याला 30+ जर उत्पन्न झालं असेल तर त्याच्याकडूनच आपण बेणं घ्यायला पाहिजे. ज्याला 15, 10, 15, 20 क्विंटलपर्यंत बेणं होते त्या शेतकऱ्याकडून शक्यतो बेणं घेऊ नका. याचं कारण म्हणजे असं असतं की जर आदल्या वर्षी जर उत्पन्न चांगलं झालं असलं तर पुढच्या वर्षी त्याच बेण्याले उत्पन्न चांगलं येते. हे एक प्रकार आहे, त्याच्यामुळे आपण एक काळजी घ्यायला पाहिजे बेणं निवड करताना. शेतकरी बंधूंनो, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आज हळदीला भाव येतं, शेतकऱ्यांनी पूर्ण ताकद हळदीसाठी लावलेली आहे, पण पाहिजे तशी हळदी शेतकऱ्याची नाही. आणि या शेतामध्ये काही झाडं हे चांगल्या व्हरायटीचे आहेत, तर त्याचं पानही रुंद आहे आणि तिथं हिरवेगारपणा पण आहे. तर ते शेतकरी बंधूंनो, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर तुम्ही पण असे काही समस्या येत असतील तुम्ही आमच्यासोबत संपर्क करू शकता. धन्यवाद.